तर तिकडे Sangli Lok Sabha मतदारसंघातून लढण्यासाठी काँग्रेस अजूनही आग्रही आहे. सांगलीच्या जागेसंदर्भात काँग्रेस नेते Vishwajeet Kadam यांनी दिल्लीत मल्लिकार्जुन खर्गेंसोबत चर्चा केली. तर कोल्हापूरच्या बदल्यात सांगलीची जागा देण्याबाबत ठरलंच नव्हतं असं Vishwajeet Kadam यांनी वेणुगोपाल यांच्या भेटीनंतर सांगितलंय. कदमांच्या या वक्तव्यामुळे आता आघाडीत बिघाडी होण्याची शक्यता वर्तवली जाते.
ही जागा या ठिकाणी आज काँग्रेस पक्षाकडे राहावी. काँग्रेस पक्षाच्या वतीने मी स्वतः आणि आमच्या कार्यकर्त्यांनी विशाल पाटलांना या ठिकाणी उमेदवारी देण्याच्या बाबतीतला आम्ही आग्रहाचा हट्ट पक्षश्रेष्ठींकडे केलेला आहे आणि म्हणून हीच मागणी घेऊन आज पुनश्च आज आम्ही या ठिकाणी इथं दिल्लीमध्ये आलेलो आहोत आणि काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी आज जे काही मित्रपक्ष महाराष्ट्र आहे त्यांना विनंती करून ही जागा काँग्रेस पक्षाला या ठिकाणी ठेवावी अशी विनंती करण्याकरता इथं मी आलो. तुम्ही आता स्पष्ट सांगितलं, कोल्हापूरच्या बदल्यात सांगली असं कधीही ठरलेलं नव्हतं आणि ते आम्हाला मान्य नाही. कोल्हापूरची जागा ही छत्रपती श्रीमंत शाहूजी महाराज हे ज्या पक्षातनं लढतील त्या पक्षाला ती जागा द्यावी असं राज्याच्या वरिष्ठ तिन्ही पक्षाच्या महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांकडे ठरून घेत ठरलं घेतलं होतं आणि शाहू महाराजांनी या ठिकाणी स्वतःहून हा काँग्रेस पक्ष निवडलेला आहे, त्यांचं नाव पहिल्या यादीत जाहीर झालेलं आहे, म्हणून कोल्हापूरच्या बदले सांगलीचा प्रश्न उद्भवत नाही.